HBNC 7 जन्मजात विकृती भाग 3. फाटलेले ओठ व टाळू. बाळाचे ओठ फाटलेत, टाळूला फट आहे, बाळाला दूध पिताना नाकातून द्रव बाहेर पडत आहे. घाबरू नका, यावर वेळेत शस्त्रक्रिया होऊ शकते. फाटलेला ओठ वरच्या ओठात खड्ड्यासारखं किंवा फट असते, ती कधी नाकापर्यंत पोचते, त्याला आपण फाटलेला ओठ म्हणतो, म्हणजेच cleft lip. त्यानंतर टाळूच्या वरच्या भागामध्ये खड्ड्यासारखं असतं, त्याला आपण म्हणतो फाटलेली टाळू किंवा cleft palate. आणि कधीकधी ओठसुद्धा फाटलेले असतात आणि टाळूतही फट असते, याला आपण दोन्ही एकत्र म्हणजेच cleft lip आणि पॅलेट असं म्हणतो. हे तेव्हा होतं जेव्हा गर्भधारणेच्या सुरुवातीच्या टप्प्यात ओठ आणि चेहऱ्याचे हाड व त्वचेचे भाग किंवा मांसाचे भाग हे नीट जुळत नाहीत. जाणून घेऊयात सामान्य लक्षणं आणि त्याचे परिणाम. दूध पिताना त्रास होते. तोंड व्यवस्थित सील न झाल्याने किंवा बंद न झाल्याने नाकातून द्रव बाहेर येऊ शकतं. नंतर बोलण्यात अडचणी येतात. कानात द्रव साचतं, म्हणजे ज्याला आपण ग्लू इयर असं म्हणतो, आणि त्यामुळंच कमी ऐकू येतं. दातांमध्ये समस्या आणि त्यामुळंच पुढे जाऊन उपचार घ्यावे लागतात. आता बोलूयात निदानाबाबत. काही वेळा हे गर्भावस्थेत सोनोग्राफीमध्ये दिसून येतं, पण जर दिसलंच नाही तर बाळ जन्मल्यानंतर लगेचच ओळखता देखील येतं. आता यावरती उपचार काय आहेत हे पाहूयात. बहुतज्ञांची टीम आवश्यक असते, जसे की बालरोगतज्ञ, प्लास्टिक सर्जन, दंतचिकित्सक, ENT तज्ज्ञ व इतर. म्हणजेच थोडक्यात काय तर मल्टीडिसिप्लिनरी टीम लागते. या सगळ्यांचा सहभाग लागतो. ओठांची शस्त्रक्रिया. ऊतक व त्वचेचे भाग जुळवून ओठाला सामान्य आकार दिला जातो आणि टाळूच्या शस्त्रक्रियेमध्ये ऊतक आणि स्नायू योग्य जागी लावले जातात. कानात द्रव साठू नये यासाठी कानात ट्यूब बसवता येते. त्यानंतर दंतचिकित्सकांकडून उपचार घ्यावे लागतात. शिवाय मानसिक उपचार देखील देऊन त्यांना आधार देणं महत्त्वाचं आहे. आता पाहूयात पालकांसाठी मार्गदर्शन. बाळाला सहज वाटेल अशी विशेष बाटली किंवा चमचा वापरा, जेणेकरून दूध प्यायला त्याला त्रास होणार नाही. स्वच्छता जपावी. संसर्ग टाळणं खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ठराविक वेळेतच ऑपरेशन करून घ्यावं. नियमितपणे कान आणि दात तपासत राहा. तर आशाताई, फाटलेले ओठ आणि टाळू वेळेतच लक्षात घेऊन योग्य उपचार केले तर बाळाचं हसणं, बोलणं आणि जीवन सर्व सुखरूप होऊ शकतं. चला तर मग अशा पालकांना आधार देऊ, कारण आधार देणं आणि त्यांना माहिती योग्य देणं हे आपल्याच हातात आहे. जनजागृतीसाठी आपल्या गावात हा व्हिडिओ शेअर करा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.